माझी गॅरंटी घेऊ नका माझं काय खरं नाही कारण काय तुम्हाला माझ्या मनात शंका असल्या माझ्याबद्दल शंका असल्यामुळे तुम्हाला आम्ही देणंही जरा धोक्याचं आहे <laughs> यांना शंभर वेळा सांगत होतो आघाडीकडून उभा राहावा बंटी पाटलांना विचारा बंटी पाटलांना शंभर वेळा सांगत होतो आघाडीकडून उभा राहावा यांच्या मार्फत निरोप दिलेले कुठे बसले कुठेकडून निरोप दिलेला याच्याकडून निरोप निरोप देऊन देऊन दमलो म्हटलं आम्ही तुमचाच प्रचार करणार आहे तुम्ही आमच्याकडून उभं राहा आता त्यावेळी काय टाइम टू टाइम बदलत असतो टाइम नाही खरं बोललो तर मलाही खरं बोलता येईल एकाकडेच खरं असं नाही तर सांगायचा मुद्दा काय आहे की ते आज खासदार राहिली असते तर लोकसभेत भाषण करता आले आणि ते झाले असते खासदार तर ते माझा सल्लाच ऐकत नाहीत हा माझा प्रॉब्लेम आहे बंटी पाटील साक्षीदार आहेत